सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे. आपण प्रत्येक स्वामी भक्त ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो तो त्या दिवसापैकी एक दिवस म्हटलं तर गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमे दिवशी स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं असतं. तर तेच गुरुपद कसं द्यायचं, घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं आहे किंवा केंद्रात जर जाणार असाल त्याचबरोबर गुरु का करावेत आणि स्वामींनाच गुरु का करावं, तर याच्याच संदर्भात आजची संपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. आता पहिलं तर आपल्या आयुष्यात गुरु का असावेत? बघा, अगदी आपण जन्माला आल्यापासून आपले आई वडील आपले पहिले गुरु असतात. त्यानंतर पदोपदी आपण जसे मोठे होत जातो तसे अगदी शाळेत असतील, वयाच्या प्रत्येक टप्प्याला आपल्याला कोणी ना कोणी गुरु हे लाभत असतात. तसेच आयुष्याची वाटचाल करताना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून गुरु करायचे असतात. आपल्याला चांगलं मार्गदर्शनासाठी, आयुष्यात परमार्थाची जोड असावी यासाठी, आध्यात्मिक जोड असावी यासाठी गुरु करायचे असतात. आता स्वतः दत्त महाराजांना चोवीस गुरु होतं असं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. तर दत्त महाराज स्वतः स्वतः परब्रह्म सद्गुरू असताना त्यांनी चोवीस गुरु केले, तर आपण गुरु करू शकतोच ना. म्हणजे मला सांगायचं काय आहे, तर गुरु करावा का? तर हो, गुरु अवश्य करावा. प्रत्येकाने आयुष्यात एक गु एक तरी गुरु करावा. बघा, पहिले आई वडील हे आपले गुरु असतात. आपले मोठे भाऊ, मोठे शिक्षक कोणी असतील ते आपले गुरु असतात. अगदी त्याचबरोबर परमार्थातले म्हणे म्हणाले, अध्यात्मातले म्हणाले तर दत्तगुरू असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, स्वामी महाराज असतील, तुमचे जे कोणी गुरु असतील तर तो दिवस त्यांचा गुरुपद देण्याचा दिवस उद्याचा आहे. बघा, गुरु म्हणून त्यांचा स्वीकार करणं हा दिवस तो उद्याचा आहे. आणि बघा, आता ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, काही कारणाने त्यांना शक्य नाही झालं तर काहीच नाही करता येऊ शकत. उद्याच्याच दिवशी आपण गुरुपद घ्यायचं असतं, गुरुपद द्यायचं असतं स्वामींना. त्यामुळे तो उद्याचाच दिवस आहे, इतर वेळेस नाही करू शकत. तर तुम्ही मनोमन स्वामींची प्रार्थना करून स्वामींचं जे गुरुपद आहे स्वामींना ते तुम्ही देऊ शकता. आता गुरुपद देण्यासाठी काय करायचं आहे, तर सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन, म्हणजे तुमची स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही घरात जर गुरुपद देणार असाल स्वामींना तरी घरातही देऊ शकता. केंद्रात जाऊन नव्याने कोणी सुरुवात करणार असेल, नव्याने महाराजांना कोणी गुरु करून घेणार असेल तर केंद्रात जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, घरून जायचं आहे. आणि घरी घेणाऱ्यांसाठी सुरुवातीला सांगते, घरी गुरुपद घ्यायचं असतं तेव्हा श्रीफळ घ्यायचं आहे, त्यावरती एक क फूल ठेवायचं आहे. तर श्रीफळ जो आहे तर बघा नारळ घ्यायचा आणि त्याचं हे जे तोंड समोरची बाहे बाजू आहे, शेंडा आहे, तर तो महाराजांकडे करायचा. त्याच्यावरती कोणतंही फूल घ्या, चाफ्याचं घ्या, गुलाबाचं फूल घ्या. तो नारळ आपल्या हातात पकडायचा आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव सांगायचं, महाराजांना म्हणायचं की तुम्ही माझे गुरु आहात, परमगुरु आहात, सद्गुरू आहात, माझे माता पिता बंधू सखा सोयरा, माझं सगळं काही दुःख जाणणारा, सुख जाणणारा सगळं काही तुम्ही आहात आणि आजपासून मी तुम्हाला गुरु मानतो मानत आहे आणि यापूर्वी तुम्हीच माझे गुरु होतात आणि जन्मोजन्मी तुम्हीच माझे गुरु असावात अशी प्रार्थना करून हे श्रीफळ स्वामींपुढे ठेवायचं आहे. माझ्या आयुष्यात जर चुकीचं काही होत असेल, माझ्यातून जर काही चुकत असेल तर योग्य मार्गदर्शन तुम्ही करा. आई वडील म्हणून माझे सगळ्या बाजूने तुम्ही संरक्षण करा, पाठीशी उभं राहा, असं तुम्हाला ज्या तुमच्या मनातील भावना असतील त्या महाराजांसमोर व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर हे श्रीफळ महाराजांच्या चरणांपाशी ठेवायचं आहे. त्याला म्हणतात गुरुपद देणं. महाराजांचं गुरुपद हे उद्याच्याच दिवशी आपल्याला घेता येतं. मग हे गुरुपद घेणं झालं. आता जर केंद्रात आपण जात असू, मठात जात असू, दत्त महाराजांच्या मंदिरात जात असू, तरी तुम्हाला तेव्हाही जाताना श्रीफळ, खडीसाखर आणि फूल न्यायचं आहे. हा घरचा नारळ आता काय करायचा, तर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही मठात, मंदिरात, केंद्रात नेऊन स्वामींपुढे ठेवायचा आहे. हा फोडून वगैरे खायचा नाही, हे लक्षात ठेवा. कारण की हा आपण गुरुपद देताना हा महाराजांना आपण दिलेला आहे, आपण देणारे कोणीच नाही. सृष्टीतली प्रत्येक गोष्ट ही महाराजांची आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा नारळ तिथे तुम्हाला ठेवून यायचा आहे केंद्रामध्ये. त्यानंतर हे तुमचं झालं गुरुपद घेतलं तुम्ही. आता त्यानंतर आपण घरी सेवा करणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला काल सांगितलं की आपण अभिषेक करणार आहोत. महाराजांच्या मूर्तीवरती षोडोपचारे अभिषेक करायचा आहे, आधी पंचामृताने आणि त्यानंतर जल अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक करायचाच आहे. आता तुमच्याकडे जर फोटो नसेल तर तुम्ही काय करू शकता, थोडंसं पाणी हातात घ्यायचं आहे तीर्थ म्हणून, ते स्वामींच्या चरणांना लावायचं आहे आणि त्यानंतर एक मंत्र आहे जो तुम्हाला स्क्रीनवर मी देते, तो मंत्र म्हणून ते जे पाणी आहे चमच्याभर ते आपल्या कुटुंबातील प्रत्येकाने ग्रहण करा आणि तुम्ही स्वतःसुद्धा ग्रह ग्रहण करायचं आहे तो मंत्र म्हणून. आणि त्यानंतरच महाराजांना तुम्ही गुरु केलेला आहेत, त्यांनी गुरुपद तुमचं घेतलेलं आहे आणि त्या तेव्हापासून महाराजांची दररोज नित्यसेवा तुम्हाला करायची आहे. आणि बाकीची सेवा तर आपल्याला करायची आहे, ज्यामध्ये तारक मंत्र आहे, स्वामी चरित्र सारामृताच्या अकरा माळी जप आहे आणि स्वामी चरित्र सारामृत पोथी तुम्हाला संपूर्ण दिवसभरात पठण करायची आहे. आता जो मंत्र आपल्याला तीर्थ प्राशन करताना म्हणायचा आहे तर तो तुम्हाला मी स्क्रीनवर देते. त्याचबरोबर आपण जे केंद्रात जाणार असतील त्यांना केंद्रात तर स्वामींचं तीर्थ अभिषेक तीर्थ भेटतंच, दररोज ते असतं केंद्रामध्ये. आणि ज्यांच्या घरी मूर्ती नसेल त्यांनी अजिबात काळजी करायची नाही की मी आता महाराजांना अभिषेक केला नाही मग मी तीर्थ कसं घेऊ किंवा काय. तर तुम्ही फक्त घरातलं स्वच्छ पाणी घ्या, महाराजांचा फोटो तर कमीत कमी तुमच्या घरात असेल, महाराजांच्या चरणांपाशी ते पाणी तीर्थ लावा, मनोभावे महाराजांची प्रार्थना करा.
तुम्हीच माता पिता बंधू सखा आहात अशी प्रार्थना करायचं आणि जो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते आहे तर तो मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ते तीर्थ ग्रहण करायचं आहे आणि महाराजांवर सगळं सोपवून द्यायचं आहे. बघा, करते करविते महाराज आहेत ही मनात भावना ठेवून प्रत्येक कार्य करा. हातात घेतलेलं प्रत्येक काम पूर्णत्वास जाण्याची जबाबदारी ही महाराजांची आहे. आपण फक्त निमित्त आहोत. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण प्रत्येक व्यक्तीनिमित्त असतो. आपलं जे जीवन चाललेलं आहे, आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी असतात त्या प्रत्येक गोष्टीमागे बघा, अगदी आपण तुम्ही साधं पारायण जरी एखादं करत असाल ना तरीही ते करणारे, करून घेणारे महाराज असतात. तुम्ही बऱ्याच जणांचं असं होतं बघा, खूप इच्छा आहे की मला पारायणाला बसायचं आहे, गुरुचरित्र पारायण करायचं आहे, पण तरीही त्यांच्याकडून ते पारायण होत नाही. कारण की जोपर्यंत महाराजांना वाटत नाही की तुम्हाला ते द्यायचं आहे किंवा तुमच्याकडून ते करून घ्यायचं आहे तोपर्यंत त्या गोष्टी घडत नाहीत असं म्हणतात. शेवटी बघा, उद्या गुरुपौर्णिमा आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि महाराजांचं गुरुपद घेण्याचा दिवस आहे. तर सर्वांनी उद्या गुरुपद महाराजांना द्यावं, गुरुपद गुरु करावं महाराजांना, दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना. आणि उद्याचा दिवस सेवेमध्ये अर्पण करा, दान धर्म करायचा आहे. तर या पद्धतीने. आणि हा जो नारळ आहे तर हा घरात फोडून खाऊ नका. दुसऱ्या दिवशी किंवा जेव्हा तुम्हाला केंद्रात जायला जमेल तेव्हा तुम्ही जाऊन तिथे हा नारळ अर्पण करा महाराजांच्या चरणी. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि आज बेंदूर सण आहे, तर बेंदूर सणाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा शेतकरी बांधवांना आणि तसेच सर्वांना जे कोणी व्हिडिओ पाहत असेल त्या प्रत्येकांना बेंदूर सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.